पण डाळिंबात तेजी आहे, बाकीची पिकं सध्याची आहेत त्याच्यात पैसे होत नाही, मग जोपर्यंत तेजी आहे तोपर्यंत करू. डाळिंब हे तसं दुष्काळी वातावरणात चांगलं येणारं पीक आहे. जसं तुमचं कळवण, मालेगाव, सटाणा किंवा सांगलीचा आटपाडी, टोटल सांगलीमध्ये डाळिंब होत नाही तसं तुमचं आहे. पण काही एक्स्ट्रा काळजी केली तर तुमच्या भागात डाळिंब येतं हे लोकांनी सिद्ध केलं. फक्त थोडीशी काळजी, ज्याला आपण काळजीपूर्वक अभ्यास करून केलं तर तुमच्या भागात डाळिंब येऊ शकतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला जास्त अलर्ट राहावं लागतं, ज्यादा काळजी घ्यावं लागेल, पीक समजून घ्यावं लागेल. जमीन डाळिंब हे अत्यंत हलक्या जमिनीत चांगलं येतं, रोगकिडी कमी येतात. पण मग आता जमीन तुमच्या भागात बरीच काळी आहे, पण काही काळजी घेतली तर काळ्या जमिनीतही करता येतं. सर्वप्रथम ज्यांच्या जमिनी काळ्या आहेत त्यांनी बेड करूनच लागवड करा आणि एक फुटाच्या बेडला बेड म्हणायचं नाही. कमीत कमी दोन अडीच फूट उंचीचा आणि दोन अडीच फूट रुंदीच्या याला बेड म्हणायचं. आपल्याकडे नऊ इंचाचंही करतात, त्याला बेडवर केलं म्हणतात. मी मध्यंतरीच्या काळात स्पेनमध्ये गेलो होतो, तिथं व्हॅलेन्सियामध्ये साडेपाचशे मिलीमीटर पाऊस पडतो, त्या भागात संत्रा होतो. तर त्यांचे बेड असे चढावं लागतात, उतरावं लागतात, म्हणजे अडीच तीन, काही ठिकाणी नव्या लागवडी चार फुटाच्या हाईटच्या अशा टेबल वगैरे, म्हणजे ते चढावं लागतं आणि उतरावं लागतं. आणि आपल्याकडे नऊ इंच दहा इंचाला आम्ही बेड केला म्हटलं जातं, तर बेड करायचं दोन फूट, नंतर तो थोडा बसून दीड फूट येईल, नंतर त्याला परत आपण वाढवू. पण काळ्या जमिनीवाल्यांनी फ्लॅट जमिनीवर लागवड करू नये. दुसरं, डाळिंबाला पाणी जास्त चालत नाही, त्याच्यामुळं पाणी निघून जाईल अशी व्यवस्था तुम्हाला लागवडीच्या वेळेस करणं आहे. तुमचे बऱ्याच बाऱ्या आम्ही पावसाळ्यात व्हिडिओ बघतो की तीन तीन ट्रॅक्टर ते ओढतात, तर डाळिंबाला पाणी साचलेलं चालत नाही. अगदी वरती माल जरी असेल आणि बागेत जर चोवीस तास पाणी साचलं तर सगळं फायटोथोरा वगैरे फंगस येऊन फळ गाळतात, म्हणजे ते हार्वेस्टिंगला मिळत नाही. बाकीचे सुद्धा सगळे फंगस वाढतात. तर जसा शेताला रस्ता असतो तशा डाळिंबाच्या शेताला पाण्याला रस्ता असला पाहिजे. तो आता कसा काढायचा हा मॅनेजमेंटचा विषय आहे, पण डाळिंबाच्या बागेत पाणी साचलं नाही पाहिजे. पाणी साचलं की डाळिंब शेती ही अडचणीत येते. हा मुद्दा. आता बऱ्याच जणांचा तो एक क्लिअर करतो की बऱ्याच जणांनी आता आपण जुन्या शेतीला पाणी जाण्याचे रस्ते होते, आपण ते जमिनी छोट्या झाल्या, भावकी झाली, मग तो त्याचं पाणी जाऊन देत नाही, मग ते अशा अडचणी आहेत. पण एक युट्यूबवर मी गुजरात मधला व्हिडिओ केलाय भुजचा, माधवपुरा गावातला, त्या शेतकऱ्याला असंच अडचण होती, खालचा भावकी पाणी जाऊ देत नाही. तर त्याला सुचवलं की तू इथून ओढ, त्याचं एक जवळजवळ एक पाचशे फूट लांब होतं नाला, चार इंची पाईप टाकायला लावले आणि दर दोन लाईनला एक दोन इंची आम्ही त्याला उभे पाईप टाकायला लावले आणि ते खाली कनेक्ट केलं. त्याला पन्नास टक्के माल मिळत नव्हता, त्याचं ह्या वर्षी पाच टक्के सुद्धा नुकसान झालं नाही. डायरेक्ट तिथून पाणी चार इंचीच्या पाईपने तिथं साचतं, तिथून ओढ्याला त्याच्या बाजूच्या नाल्याला लावून दिलं. तर डाळिंबात पाणी निघून जाणे हे एक काम आहे. जसं तुम्ही ड्रीप करता, बाकी गोष्टी करता, तसं डाळिंब बागेतून पाणी बाहेर निघून जाणे हे एक काम आहे. त्याला काम समजा. पाणी साचवलं की डाळिंबात मग सगळे प्रॉब्लेम वाढतील मरीपर्यंत. हा एक मुद्दा क्लिअर झाला. दुसरा राहिला अंतराचा, ते सांगून फायदाच नाही, कुणीच ऐकत नाही. डाळिंबात एकरी तीनशे झाडापासून अकराशे झाडं लावणारे शेतकरी आहेत आणि प्रत्येक जण त्याने जे लावलं असेल ते त्याचं कसं योग्य आहे तो पटवून देतो. म्हणजे मी खाली जरी उतरलो ना तर मग तो त्याचं कारण सांगतो, साहेब आम्हाला तीनच वर्ष करायचं होतं की असं ते माझ्याजवळ जमीन कमी आहे, म्हणजे पण तो त्याचं जस्टिफाय करायचा प्रयत्न करतो. म्हणजे पण एन आर सीची शिफारस दहा बाय पंधरा हे आदर्श अंतर आहे. तुम्ही त्याला चौदा बाय नऊ, जमीन अत्यंत हलकी असेल तर चौदा बाय आठ करू शकता. त्याच्यापेक्षा जास्त दाट लावले की पहिली दोन पिकं चांगले येतील, नंतर फंगसचे प्रॉब्लेम वाढतील, म्हणजे वेगवेगळे प्रॉब्लेम वाढतील आणि लेबर महाग होत चाललं, तुम्हाला सेफ मेंटेन करावा लागतो, त्याच्यामुळे छाटण्या वाढतील. तसं मला शरद किंग माझी व्हरायटी आहे, उलट तुम्ही दाट लावलं तर रोपं जादा ऐकतील, पण पण तशी परिस्थिती नाही आहे, रोपाचं खूप शॉर्टेज चालू आहे. तर अंतर हवा खेळती राहिली पाहिजे डाळिंबात, हा महत्वाचा विषय आहे. आणि जर फार गच्च बाग झाली तर फक्त बाहेरच्या साईडनी फुलं लागतात, बाहेरच्या साईडनीच फळं लागतात, पोटामध्ये माल लागत नाही. जिथं सूर्यप्रकाश जातो तिथंच फुलं लागतात. तुमच्या द्राक्षासारखं याचा काडीत आधी घड ठरतो तसं डाळिंबात नाही. याचं फूल तुमची चौकी निघाल्यानंतर तुमचं temperature, climate, water management, hormones, nutrition याची सगळी गोळाबेरीज होऊन ठरवतं झाड शूट काढायचंय, फूल यायचंय का चौका तसा स्टॉप राहायचा. अगोदर असं काही ठरत नाही की तुमचा जसा घड ठरला तसं याचं फूल निघायचं की शूट निघायचं, हे असं ठरत नाही. तर ह्या सगळ्याच्या गोष्टीहून ते ठरतं. म्हणजे काही गोष्टी जर तुम्हाला पटत नसतील तर हात वर करा, मी प्रश्न लगेच विचारा, लगेच क्लिअर करा.
तर आता मी भाषणाची खरं म्हणजे तयारी करून आलो होतो, पण इतका लेट झालाय कार्यक्रम. तर जमिनीचं आहे, लागवडीचं अंतर चांगलं ठेवा, हवा खेळती ठेवा, झाडाची छाटणी ज्यांनी दाट लावले त्यांनी कटिंग करणं आवश्यक आहे माल निघाल्यानंतर. ज्यांनी एकरी सहाशे सातशे झाडं लावले त्यांनी बाग हार्वेस्टिंग झाल्यावर पहिलं काम करायचं की झाड हार्ड कटिंग करून घ्यायचं आहे. कारण की काही झाडं एक बाग आपण ज्याला केली होती पालखेड, ती तुम्ही जाऊन बघा, अगदी हार्ड म्हणजे तुमच्या खरं छाटणीसारखी गेली होती. तुम्ही ती आता बंगालीला असेल ती बघू शकता. जर सूर्यप्रकाश झाडाच्या खोडात गेला नाही तर जाड काडीला खोडामध्ये फुलं लागत नाही. सरळ सरळ गणित आहे. त्याच्यानंतर राहिले वाण. वाण आतापर्यंत नव्वद पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत भगवाच होता. आता मागच्या दोन वर्षापासून शरद किंग आलाय, सोलापूर लाल आलाय. सोलापूर लाल वाण चांगला आहे, फक्त त्याला साईज होत नाही आणि मार्केटला साईजचे पैसे होत. पण ज्या कुणाला फुलं लागत नाही, सेटिंग मिळत नाही आणि तो परेशान आहे, त्याच्यासाठी सोलापूर लाल हा बेस्ट वाण. किंवा तुम्हाला असं कंडिशन आहे की तुम्हाला सप्टेंबरलाच बाग पकडायची आणि सप्टेंबरला भगव्याला फारशी फुलं लागत नाही, म्हणजे शंभर लोकांनी पकडली तर साधारण तीस टक्के लोक समाधानी जातात, नंतर मग ते ऑक्टोबरला येतात, नोव्हेंबरला येतात, असं होतं. तर ज्यांना फ्रूट सेटिंग किंवा फुलं आणणं सेटिंग होणं हे अवघड काम वाटतं, त्यांच्यासाठी सोलापूर लाल लाल हा वाण चांगला आहे. फ्रूटची साईज लहान राहते, याच्यात एन आर सीची काही चूक नाही. त्यांनी व्हरायटी रिलीज करताना व्हरायटी कॅरेक्टरमध्ये दिलंय average fruit weight one eighty gram. नर्सरीच्या रोपं विकणाऱ्या लोकांनी तुम्हाला वेगळं सांगितलं. तसं आता शरद किंग बद्दलही होऊ लागलं. शरद किंगचे आता बरेच युट्यूबर, आता त्या तज्ञ कुणाला म्हणायचं सर त्याच्याबद्दल आता वाद होऊ शकतो, कारण की आता इतके तज्ञ झालेत आणि इतके युट्यूबर झालेत की आता शरद किंग बद्दल एक आठ दिवसापूर्वी आहे एका युट्यूबरने केलं अर्ली व्हरायटी. अरे व्हरायटी मी काढली, मी अकरा बारा वर्ष घातले, मी म्हणत नाही, आणि तू मला रोपं भेटून दोन वर्ष नाही झाले, म्हणजे एक एक पीक हार्वेस्टिंग झालं, काही तर दोन झालं. अर्ली व्हरायटी अजिबात अर्ली व्हरायटी नाही, एकशे ऐंशी दिवस घेते तुम्ही, पण मार्केट नसेल तर तुम्ही तिला अजून पंचवीस तीस दिवस एक्स्ट्रा ठेवू शकता. दोनशे दहा दिवसालोक ती ड्रॉप होते. म्हणजे अर्ली व्हरायटी नाही. लोक काय अर्ली म्हणतात, एक तर तिला साईज चांगली येते, रंग चांगला आहे, मग तुम्ही प्री मॅच्युअर्ड हार्वेस्ट करताय.
अजून एका जणांनी एक व्हिडिओ केला की वो भगवा ही आहे, भगवा ही आहे, असं काहीतरी एक वाक्य. अरे दादा, ज्या व्हरायटीला पेटेंट मिळतं त्याने व्हरायटीचा डिफरन्स प्रूव्ह झाल्याशिवाय व्हरायटी म्हणून मान्यताच मिळत नाही. व्हरायटीचं वेगळेपण सिद्ध करावं लागतं वेगवेगळ्या कॅरेक्टरवर, तरच त्याला व्हरायटी म्हणून मान्यता मिळते. भगव्यासारखीच आहे असं म्हणता येत नाही. एक दोन कॅरेक्टर जरी वेगळे असले तरी त्याला व्हरायटी म्हणून मान्यता मिळत नाही. तुम्ही जर इथं ॲग्रीचे असतील तर ते क्लिअर करतील. मग हिच्यात काय काय फरक आहे? तर भरपूर फरक आहे. तिला साईज चांगली आहे, अवरेज फ्रूट वेट चांगलं आहे, फळात युनिफॉर्म साईज आहे, म्हणजे भगवा वाण जगातला चांगला वाण आहे. पण त्याच्यात एक दोष काय आहे की सहाशे सातशे ग्रॅमचे फळं होतील, पण त्याच झाडावर सत्तर ऐंशी ग्रॅमचे फळं राहतात. ज्यावेळेस तुम्ही बाग हार्वेस्ट करता त्यावेळेस पाच आणि सहा ग्रेड होतात. म्हणजे तुम्ही शंभर काय कॅरेटची जर पिकअप तोडली तर तुम्हाला किती नंबर एकचे कॅरेट मिळतात? बारा पंधरा. खूप चांगला शेतकरी असला तर अठरा वीस याच्यावर नाही. याच्यात जर तुम्ही ज्या वाहनाचं सेटिंग चांगलं होतं, थिनिंग करावं लागतं, पण जर तुम्ही थोडंसं व्यवस्थित थिनिंग केलं तर ऐंशी टक्के फळं एकाच साईजची मिळतील. आता ती साईज तुम्ही काय मिळवायची हे तुमच्या मॅनेजमेंटवर आहे. व्हरायटीचं कॅरेक्टर आहे. आता एका नागणे म्हणून सोलापूरचे शेतकरी आहेत, त्यांनी एक किलो पंच्याण्णव ग्रॅमचं एक फळ काढलं, पण आम्ही कधी म्हणत नाही, पण ॲव्हरेज फ्रूट वेट तीनशे ग्रॅमच्या आसपास तुम्हाला मिळून जाईल. सातशे पण मिळेल, आठशे पण मिळेल, पण भगव्यापेक्षा फ्रूट साईज चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, सीड हार्डनेस कमी आहे, सेटिंग चांगलं होतं, वन टाइम हार्वेस्टिंग येते. वन टाइम हार्वेस्टिंग येते याचा दुसरा अर्थ काय होतो की ती वन टाइम सेटिंग होते. जर तुम्हाला वन टाइम सेटिंग मिळाली नाही याचा दुसरा अर्थ आहे की तुम्हाला बाग वन टाइम सेटिंग करता आली नाही किंवा झाली नाही, कारण काही असो. परत एका जणांनी व्हिडिओ काढला की भगवे को और इसको न्यूट्रिशन सेम ही लगते, आणि त्याच व्हिडिओ तो पुढे म्हणतो की ये टनेज भी ज्यादा देती है और साईज भी अच्छी देती है. ह्या दोन विरोधी गोष्टी आहेत. जर तुम्हाला कशाचंही टनेज घ्यायचं असेल तर त्याची न्यूट्रिशनची गरज जादा राहणार, साहजिक जादा राहणार. बीटी कॉटन याच्या अगोदर आमच्याकडे एकरी कापसाचा ॲव्हरेज काय होतं, तीन क्विंटल चार क्विंटल. नंतर बीटी आलं, नंतर लाल्या आला. तुमच्याकडे माहितच नाही करू कारण तुमच्या भागात कापूस नसतो. लाल्या आला, मग ते रोग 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 म्हणून गेलं. नंतर स्टडी झाला न्यूट्रिशन डिफिशियंट आहे, मग नायट्रोजन वाढवा, पोटॅश वाढवा, मॅग्नेशियम वाढवा. का की बीटी आलं तर त्याचं ॲव्हरेज प्रोडक्शन जवळजवळ दुप्पट झालं. जर प्रोडक्शन जादा देतंय तर तुम्हाला न्यूट्रिशन जादा द्यावे लागतील. सरळ सरळ गणित आहे ना, कारण की आपण फ्रूट हार्वेस्ट करतोय म्हणजे न्यूट्रिशन हार्वेस्ट करतोय. आपण फळं तोडतोय म्हणजे तिथले न्यूट्रिशन आपण घेतोय, तर त्याची न्यूट्रिशनची गरज सुद्धा जादा असणार आहे.
म्हणजे आणि तुम्ही कोणत्याही याचं घेतलं की तुम्ही एक एकरी जादा उत्पादन घेतलं तर न्यूट्रिशनची गरज ही शरद किंग असो किंवा कोणतंही पीक असो त्याची ती वाढणार आहे. तर आता या सब बरेच मुद्दे आहेत आणि बरेच जणांना मला असं उत्तर द्यावं लागतंय, कारण की आजकाल इतके युट्यूबर झालेत, कुणाला म्हणावं आता तर शेतकऱ्यांनी जादा सावधान राहायची गरज आहे. मी तर यांना बोललो, पहिल्याने डॉक्टर डॉक्टर की करायचं, मेडिकल दुसऱ्याचं राहायचं. नंतर मधला एक काळ आला की डॉक्टरने त्याची प्रॅक्टिस चालू केली, खाली मेडिकल त्याच्या नातेवाईकांनी टाकलं. आता तिसरा काळ आलाय, डॉक्टर बी आहे, मेडिकल बी त्याचं आहे, पण त्यांना औषधाची कंपनी बी टाकली. आता पेशंट वाचण्याची शक्यता किती आहे? आणि आता खरोखर काळ आलाय, मी जे बोलतोय ना हे ऐंशी टक्के चॅट जीपीटीवर अवेलेबल आहे, जेमिनीवर अवेलेबल आहे. मी सांगतो असं काही रॉकेट सायन्स नाही की कुणाचं तरी ऐकलंय, कुणातरी एक्सपर्टकडे गेलं किंवा युनिव्हर्सिटीचं रिसर्च वाचलंय. आता जगभरात रिसर्च चालू आहे. डाळिंबाचं अजून एक कौतुक सांगतो की जेव्हा आम्ही बाहेर गेलो तर बऱ्याच पिकात म्हणजे बहुतेक पिकात आपण जगात खूप पाठीमागे आहे. पण डॉक्टर साहेब आपण डाळिंब पिकात नंबर एक वर आहे, प्रोडक्शनला पण आणि रिसर्चला पण. जर तुम्ही वर्ल्ड वाईज रिसर्च पेपर जर केले तर एक रशियात होतं ते नव्वदला रिसर्च स्टेशन जळाला आणि तिथला सगळा डॉक्युमेंट गेला. आजही आपण रिसर्चच्या बाबतीत खूप चांगले आहे. आपल्या एनआरसीचे रिसर्च पेपर जगात वाचले जातात, त्याच्यामुळे आपण प्रोडक्शन जगात असा एकही देश नाही की जो बारा महिने डाळिंब देऊ शकतो, तो फक्त भारतच. बारा महिने पुण्याच्या मार्केटला किंवा बॉम्बे मार्केटला असा दिवस उगत नाही ज्या दिवशी मार्केटला विकायला डाळिंब आला नाही. ही आपली क्लायमेटची स्ट्रेंथ आहे. वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते येतं. व्हरायट्या चांगल्या आहेत. भगवामध्ये एकच दोष होता की वंडरफुल किंवा कोंगो वंडर जी व्हरायटी होती जगात चालणारी तिची साईज मोठी होती, सहाशे सातशे ग्रॅम. त्या हिशोबात आपली भगवा खूप छोटी वाटायची. तर आता ती गरज शरद किंगमुळे भरून निघाली. तुम्ही जर व्यवस्थित थिनिंग केलं तर त्याची size, keeping quality, colour, seed hardness याच्यावर आता जर तुम्हाला गेले तर दोन रिसर्च पेपर एन आर सीनी जगात पब्लिश करतात. असे एन आर सीनी मी नाही केले, त्यांनी माझं नाव पण त्या पेपरमध्ये टाकलंय, पण माझा काही रोल नाही. सायंटिफिक डाटा सगळा एन आर सीनी केलेला आहे. तर दोन रिसर्च पेपर शरद किंगवर आता पब्लिश झाले, त्याच्यामुळं शरद किंग ही भगवा नाही, म्हणजे काही गोष्टी क्लिअर. शरद किंग ही अर्ली व्हरायटी नाही, ती तितकी रेग्युलर दिवस घेते भगव्या इतकी.
आणि अजून त्याची साल पातळ आहे किंवा एक्सपोर्टला चालत नाही. मी तुम्हाला सांगतो, भगव्या शरद किंगचा एक कंटेनर एक्सपोर्ट झाला, फक्त त्यात लिगल काही अडचणी आहेत, डॉक्युमेंटेशन मध्ये तो भगव्याच्या नावाने जातो, कारण की सरकारकडून काही प्रोसिजर व्हायला पाहिजे असते, ती अजून शरद किंगची काही बाकी आहे. तर त्याच्यामुळं बांगलादेश वगैरे हे रेग्युलर जातो, त्याचे व्यापारी आहेत, सगळं आहे.